एकदा आहे ना, कृष्ण नेहमी गायींना चरायला न्यायचा ना. कृष्ण, बलराम आणि त्याचे जे मित्र होते ते पण त्यांच्या त्यांच्या गायींना चरायला आणायचे. तर नेहमीप्रमाणे ते चरायला घेऊन गेले. चरायला घेऊन गेल्यावर ते काय करायचे, कृष्ण बसायचा बासरी वाजवत, गायी जायच्या चरायला आणि सगळी मुलं त्याच्याकडे ती बासरी त्याची ऐकत बसायचे किंवा मग एकमेकांशी गप्पा मारायचे, खेळायचे, असं करायचे. तर आहे ना, त्या दिवशी काय झालं, सगळ्या गायी चरत होत्या. त्या गायींच्या सगळ्या गायींचा घोळका होता ना, तिकडे एक वेगळीच गाय होती एकदम, म्हणजे खूप गायी होत्या तिकडे.
म्हणजे
त्या सगळ्या गायींमध्ये त्यांना कृष्णाला माहिती असायचं, त्याच्या मित्रांना पण माहिती असायचं की आपल्या गायी कुठल्या आहेत. मग त्याच्यामध्ये एकच गाय अचानक त्यांना वेगळी दिसली, म्हणजे कृष्णाला दिसली सगळ्यात पहिले. कृष्णाला लगेच कृष्णाला कळलं की काहीतरी गोंधळ आहे, ही गाय कोणाची आहे, एवढी सुंदर गाय. आणि कृष्णाला हे कळलं, कृष्ण ते बघतोय हे बलरामाने बघितलं. बलराम पण म्हणाला की हो, काहीतरी गोंधळ आहे, ही गाय कोणाची, कारण ती एकदम सुंदर होती आणि सगळे बघत बसले त्या गायीकडे. तर ते म्हणतात, अरे पण ही आहे कोणाची? आणि तेवढ्यात काय झालं, ती गाय आहे ना रागाने बघत कृष्ण आणि बलरामाकडे यायला लागली. तर सगळी मुलं घाबरली बाकीची. आणि कृष्ण म्हणाला, ही गाय नाहीये, हा राक्षस आहे. आणि सगळ्या मुलांना सांगितलं, तुम्ही बाजूला व्हा लवकर. आणि मग कृष्ण बलराम त्या गायीकडे धावत गेले आणि ती गाय पण धावत येते आणि त्या दोघांची अशी टक्कर होणार. तेवढ्यात बलराम आणि कृष्णाने एक एक शिंग पकडले तिचं, आणि शिंग पकडून, हा टक्कर म्हणजे आपटणार एकमेकांना.
टक्कर म्हणजे टक्कर.
तेवढ्यात कृष्णाने शिंग पकडलं आणि बलरामाने एक शिंग पकडलं आणि तिला गोल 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 फिरवून जोरात फेकून दिलं. आणि त्यांच्या वृंदावनात एक तलाव होता, पण तो ते जिथे चरत होते ना तिथून खूप लांब होता. त्या तलावात जाऊन ती गाय पडली. आणि मग कृष्ण बलराम म्हणाले, आम्ही बघून येतो. आणि ते गेले त्या तलावाकडे. तर तलावात ती गाय नव्हती, तलावात तो जो राक्षस होता ना, तो कुठला राक्षस होता माहिती आहे?
कुठला?
वत्सासूर. आणि तो राक्षसची म्हणजे त्या राक्षसचं शरीर त्या पाण्यावर तरंगत होतं, तो मरून पडलेला. तर मग कृष्णाला हे कळलं की हे कंसनेच पाठवलेलं आहे. आणि खरंच कंसने कृष्णाला मारण्यासाठी त्या वत्सासूर राक्षसला पाठवलेलं. मग त्याच्याकडे शक्ती होती की तो गाईचं रूप घेऊ शकत होता, आणि गाईचं रूप घेतल्यावर कोणाला कळणारच नाही ना, म्हणून. आणि असे कंस एवढे प्रयत्न करत होता कृष्णाला मारायचे, हा असुर पाठवला, तो राक्षस पाठवला, पण सगळे फसत होते, कारण कृष्ण तर देव होता ना.